आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या 125 वर्षांची प्राचीन परंपरा असलेल्या श्री शुक्लेश्वर मंदिराचं काम प्रगतीपथावरती आहे. राहुरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या श्री महादेव मंदिरास अनेक संत महंतांनी भेटी दिल्या आहेत. या मंदिरामध्ये अनेक वर्ष बालब्रह्मचारी शिवभक्त अरविंद महाराज यांचं वास्तव्य होतं. या पंचमुखी महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या प्रगतीपथावरती आहे. राहुरी शहरामधील सर्वात जुने धार्मिक स्थळ असणाऱ्या शुक्लेश्वर मंदिराची प्रतिष्ठापना ही 1817मध्ये झाली. या प्राचीन मंदिराला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. 2022मध्ये शुक्लेश्वर मंदिर ट्रस्ट नावानं ट्रस्टची स्थापना करण्यात आली. ट्रस्टचे अध्यक्ष शशिकुमार गुमास्ते, उपाध्यक्ष सचिन बोरुडे, सचिव अनिल धिमते यांच्या नेतृत्वाखाली सदस्य सचिन घाडगे तसेच श्रीकांत कुलकर्णी, संजीव उदावंत, रणजितसिंह कथुरिया तसेच मनोज रासने, महेश जोशी, जगदीश सातभाई, प्रशांत कोळपकर, मनोज कुलकर्णी, प्राजक्ता अरगडे हे सर्वजण महादेव मंदिराच्या बांधकामावरती लक्ष ठेवून आहेत. शुक्लेश्वर मंदिराचे बांधकाम हे काळ्या पाषाणामधनं उज्जैनच्या कारागिरांकडनं केलं जात आहे. काळ्या पाषाणामध्ये मंदिर बांधण्यामागील उद्देश हिंदू परंपरेच्या संदर्भाप्रमाणे आहे. काळ्या दगडांना देवी ऊर्जेचे मूर्त स्वरूप मानलं जातं. ऊर्जा शोषून घेण्याची आणि उत्सर्जित करण्याची क्षमता काळ्या दगडामध्ये आहे असं मानलं जातं. कोट्यवधी रुपयांचा खर्च अपेक्षित असलेल्या या मंदिराच्या बांधकामास भाविकांनी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन श्री शुक्लेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात येत आहे.
बोलो विश्वकर्मा भगवान की जय, बोलो सोमनाथ महादेव की जय। ये जो राहुरी में जो मंदिर बन रहा है, जो शिव जी का मंदिर है, जो ब्लैक पत्थर में बन रहा है, उसका जो डिज़ाइन का काम है, जो आर्किटेक्ट का, वो मैंने किया है। और जो मेरे साथ में जो टीम है जो खड़ी, वो जो हमारे ठेकेदार है पिंटू राम जी, उनके भाई साहब है इधर हमारे साथ में, और ये कुछ मिस्त्री है हमारे साथ में। और ये जो मंदिर का जो काम है पूरा वास्तुशास्त्र के अनुसार हो रहा है। और ये मंदिर जो है नागर शैली का मंदिर है, जो इस एरिया में पहला है, मतलब नागर शैली का मंदिर। तो इसका आप ये काम देखिए थोड़ा कैसा काम हो रहा है। और ये भव्य मंदिर बनेगा, आगे भी इसका कुछ प्लानिंग है करने का, मतलब अभी केवल ये पीछे पीछे का गर्भगृह और वही काम हमने ये किया अभी। अभी आगे ये सभा मंडप और ये रंग मंडप जो करने का उनका आगे जो वो भी उनका प्लानिंग में चल रहा है।
नमस्कार, शुक्लेश्वर ट्रस्टतर्फे मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या पुरातन आणि पवित्र मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सुरू झालं आहे, सर्वांना माहितीच आहे. या नागरशैलीमध्ये बांधल्या जाणाऱ्या काळ्या पाषाणामधल्या मंदिराच्या अतिभव्य स्वरूप इथे उभं राहणार आहे. या मंदिराला खूप वर्षांची परंपरा आहे. हे मंदिराचं काम वेगाने सुरू आहे आणि येत्या नजीकच्या काळात हे काम पूर्ण होणार आहे. मी आपणा सर्वांना मनपूर्वक विनंती करतो की ह्या मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता आपण सर्वांनी सढळ हाताने देणगी द्यावी. धन्यवाद.
नमः सर्व निवासाय सर्व शक्तियुताय ते मम भीष्टम कुरुश्वासु दत्तात्रय नमस्तुते. या ठिकाणी आपल्या राहुरी शहरातील जवळपास 125 वर्षापूर्वीचं अतिप्राचीन असलेलं हे महादेव शुक्लेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्याचं जीर्णोद्धाराचं काम सर्व ट्रस्टच्या वतीने, सर्व राहुरीकरांच्या ग्रामस्थांच्या वतीने हाती घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी राजस्थानवरून आम्ही प्रामुख्याने सोमपुरा, अजय सोमपुरा साहेब यांना पाचारण केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शैलीमध्ये अतिशय वास्तुशास्त्राप्रमाणे काम चालू आहे. तरी आपल्या राहुरी शहराच्या वैभवात भर टाकण्यासाठी नक्कीच या मंदिराची जेव्हा पूर्णता प्राप्त होईल त्यावेळेस राहुरी शहराच्या वैभवात 100% भर पडेल. आणि त्यानिमित्ताने आपल्या राहुरी शहरातील सर्व ग्रामस्थांना एक कळकळीची हात जोडून विनंती करेल की आपण फुल न फुलाची पाकळी या शुक्लेश्वर मंदिराच्या बांधकामासाठी आपण द्यावी व आपलं एक कासवाचं किंवा आपलं एक दान आपण शुक्लेश्वर मंदिरासाठी द्यावं, अशी मी शुक्लेश्वर ट्रस्टच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला आव्हान करत आहे. आणि असं सहकार्य आम्हाला सर्व ग्रामस्थांनी खूप सहकार्य केलेलं आहे, असं सहकार्य आम्हाला पुढेही लाभेल आणि आपल्या राहुरी शहराच्या वैभवात भर पडण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, ट्रस्टला सहकार्य करावं असं विनंती करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.